नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? गुरुवारचा उपवास मार्गशीर्षचा चालू झालेले आहेत, तर जेवण काय बनवायचा प्रश्न पडला असेल तर हे व्हिडिओ नक्की पहा आणि कुठे स्किप न करता पहा. इथे नारळाची चटणी, मस्तपैकी असं वरण झालेलं आहे गरमागरम. परत यामध्ये आपण वेगळ्या प्रकारची खीर बनवलेली आहे, रव्याची, तांदळाची, शेवयाची खीर न करता, तर ती कोणती बघी केलेली आहे तर ती पुढे व्हिडिओमध्ये नक्की बघा. तुरीच्या दाण्यांची इथे भाजी केलेली आहे. आता सीझन आलेले आहे तुरीच्या दाण्यांचा, मटारचे दाणे, अजून पावट्याच्या दाण्यांचा. इथे भजी केलेली आहेत, भजी पण वेगळ्या प्रकारची केलेली आहेत. इथे भजी केलेली आहेत, मी आळूच्या पानांची भजी केलेली आहेत. छान अशी भाताची मूठ ठेवलेली आहे, वरण ठेवलेले आहे आणि इथे घावणे केलेले आहेत. तर चला आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स भिजत घातलेली, ते स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि यामध्ये आपल्याला डाळ शिजताना दोन मिरच्या घालणार आहे आणि अर्धा टोमॅटो. यामध्ये मी डायरेक्ट कुकरला डाळ लावणार आहे. डाळ आणि भातचा आपण पहिल्यांदा कुकर लावून घेऊया. हळद घालायची थोडीशी कलर येण्यासाठी आणि मीठ मी जेवढं डाळीला लागणार तेवढं आत्ताच घालून घेत आहे. तर आता आपण कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे बघा, कुकरमध्ये थोडं पाणी घातलंय. त्यामध्ये खाली पहिल्यांदा डाळीचा कुकर डाळीचा हे ठेवायचा डब्बा, त्यानंतर प्लेट ठेवायचे, त्यानंतर पुन्हा आपण भात ठेवायचा आणि मग त्याच्यावरती आपण आता कुकर लावून घेऊया. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. चांगल्या थंडीच्या दिवसामध्ये तुरीचे दा शेंगा आलेल्या आहेत, तर इथे तुरीचे दाणे मी सोलून घेतलेले आहेत आणि यामध्ये आता आपण एक बटाटा घालून घ्यायचा आहे. आता आपण दाण्यांची भाजी करायची आहे, तर इथे दोन चमचे तेल घालत आहे मी. मध्ये मी हे गोडं वाटण घालणार आहे. तर यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि काही अख्खे गरम मसाले. या वाटणाची रेसिपी पण लवकरच येईल. हे वाटण एक आठवडाभर आरामशीर पुरतं, तर हे वाटण करून ठेवलेलं आहे मी. तर ते हे वाटण आपल्याला फक्त घालायचं आहे आणि टोमॅटो घालायचा आहे. तर तेल गरम झालं की मग आपण फोडणी करून घेऊया. जिरे घालायचे, जिरे चांगलं फुटलंय, दोन तीन लसणीच्या पाकळ्या घालायचे. हा दुसरा तिखट मसाला, हळद आणि हे वाटण घालायचं आपल्याला. आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं. हे वाटण परतून झालेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालायची यामध्ये आणि हे आपल्याला याच्यामध्येच परतून घ्यायचं आहे सोलाने. डाळीला पण फोडणी लगेच करून घेऊया. आता ह्याला एक वाफ देऊया. आता आपण झाकण काढून घेऊया. छान असं परतलं गेलंय. आता आपण हे गरम पाणी घालायचं.
गरम पाणी घातले की भाजीला आणि याला चांगली चव येते, चांगली तरी येते आणि पटकन शिजली जाते भाजी. म्हणून तर जेवढं भाजी शिजण्यासाठी पाणी लागणार आहे तेवढं एकदाच घातलेलं आहे मी. इथे डाळ चांगली अशी शिजलेली आहे आणि मी इथे घोटून घेतलेली आहे डाळीला. आता आपण फोडणी देऊया. इथे एक दीड चमचा तेल घातलेलं आहे मी. तेल तापलेलं आहे, लसूण घालून घेऊया. मोहरी फुटली की मग जिरं, हिंग, थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर, हळद आणि जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे तर ती घालायची. झाकण काढून घेऊया. आणि आपल्याला जेवढी डाळ पाहिजे तर तेवढी आपण पातळ वगैरे करायचे. आता डाळीला उकळी आली की मग आपली ही डाळ तयार झालेली आहे. हे बघा, मी एवढीच करणार आहे, जास्त नाही पातळ करत. कोथिंबीर घालायची थोडी वरून. आता इथे डाळीला छान अशी उकळी आलेली आहे भजीचं पीठ भिजवेपर्यंत. आता आपली डाळ पण तयार झालेली आहे. इथे आळूच्या पानांची जी पा पानं असतात, वडीची पानं, तर ती घेतली, तीन पानं घेतलेली आहेत. पाठीमागचा जो देठाकडचा भाग असतो तर तो काढून घ्यायचा आणि अशी लांबडी चिरून घेतलेली आहेत. तर यासाठी मी वडी न करता भजी करणार आहे. एक चिरलेला कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं तिखट, हळद, जिरं, ओवा घेतलेला आहे आणि हिंग घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण यामध्ये घालून घेऊया. हे चांगलं आपण पहिल्यांदा सुकंच ह्याला असं लावून घेऊया. आणि यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ आणि चार चमचे बेसन घेतलेलं आहे, तर हे घालूया. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो भजीला. आता आपण सुकंच मिक्स करूया आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये, जास्त नाही घालायचं आहे. थोडंसं असं आपल्याला भजी सोडता येईल असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे आणि यावरून आपण थोडेसे तीळ घालायचे, सफेद तीळ. आता आपण भजी तयार करून घेऊया. तेल तापलेलं आहे, आता आपण अशी छोटी छोटी भजी सोडून घेऊया. अळूवडी करण्यापेक्षा हा एक सोपा पर्याय असतोय. ज्यांना अळूवडी करण्याचा कंटाळा येतो तर तर या पद्धतीने नक्की भजी बनवून बघा, छान लागतात. हे बघा, छान अशी भजी झालेली आहेत आणि भजी चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अशाच प्रकारे सर्व भजी करून घेणार आहे. तुम्हाला हे बघा, छान अशी भजी झालेली आहेत. आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. शिजलेला आहे आणि तुरीचे दाणे पण शिजलेले आहे. तर आता आपण वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. भाजी झालेली आहे, डाळ झालेली आहे, भात झालेला आहे. आता आपण भजी करूया. इथे घावणे करायचे तर इथे घावण्याचं पीठ घालत आहे मी टोपामध्ये. तर आपल्याला जेवढे करायचे तर तेवढे आपण घ्यायचेत. आणि हे पीठ आहे, घावण्याचं पीठ आहे, ते मला मम्मीने दिलेलं आहे माझ्या. दर टायमाला आई देते, तर आता आईने नाही दिलं नाही, मम्मीने दिले. चवीप्रमाणे मीठ घालायचं आपल्याला. आता हे पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून जवळपास एक ते दीड ग्लास पाणी घालणार आहे मी. आणि हे चांगलं असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये आहे ना गुठल्या होता कामा नये. हे अशा प्रकारे हे हे झालं पाहिजे, पडलं पाहिजे पीठ. आणि हे पेल्याने घ्यायचं आहे. तर इथे तेलाचाच पेला होता तर तोच घेतलाय मी. पेल्याने पटकन होतं घालायला, तर इथे पेला घेतलाय मी. तर आता आपण घावणे घालून घेऊया. त्याचा तवा घेतलेला आहे, थोडंसंच तेल लावून घ्यायचं आहे ब्रशने. गावाला नारळाच्या क करवंटीचं जे नारळाची शेंडी असते ना त्यांनी लावतात, किंवा केळीचं जे हे असतं त्यांनी लावतात. तर मी हे सर्व बाजूने असं थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आणि दर टायमाला घावणे करताना असं हे हलवून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि तवा चांगला तापलेला आहे, बाजूने करायचं आहे. आता आपण झाकण ठेवून देऊया आणि आता आपण झाकण काढून बघूया. बाजूने कडा सुटतात का नाही ते बघायचं. काही जण दोन्ही बाजूनी परततात, काही जण एकाच बाजूने परततात, तर मी दोन्ही बाजूनी परतते. अशाच पद्धतीने सर्व घावणे झालेलं आहे. तर आता आहे ना आपण हे घावणं आहे ना असं चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. गावाला कसं टोपल्यावरती ठेवतात, माझ्याकडे आहे टोपला पण मी तो आता वापरत नाही सध्या, त्याच्यामुळं. आणि हे परत असं करताना हे बाजूचं काढून टाकायचं आहे. आणि आता परत तेल टाकायची गरज नाहीये, पुन्हा असं करायचंय.
आता आपण झाकण ठेवून द्यायचं. अशाच प्रकारे सर्व घावणे करून घेणार आहे मी. आपण वरीच्या तांदळाची खीर करणार आहे. दर टायमाला आपण रव्याची खीर, तांदळाची खीर, शेवयाची खीर अशी करतो, तर वरीच्या तांदळाची खीर पण छान होते. तर इथे मी वरीचा तांदूळ घेतलेला आहे एक छोटी वाटी, आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि इथे साखर किंवा गूळ न वापरता, दुधाचा पण वापर न करता इथे मिल्कमेड घेतलेला आहे इथे मी. तर इथे मिल्कमेड मी शंभर ग्रॅम घेतलेला आहे. साजूक तूप लागणार आहे आणि अर्धा ग्लास आपल्याला पाणी लागणार आहे. वरीचा रवा घालायचा. इथे बघा वरीचा तांदूळ चांगला असा भाजले गेलेला आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत. इथे ड्रायफ्रुट्स मी पहिल्यांदा भाजून नाही घेतलेले आहेत, तर यामध्येच आपण घालायचे. आता हे छान भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. झाकण हे बघा छान झालंय. आता आपण यामध्ये मिल्कमेड घालून घेऊया. आता मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घातलंय मिक्स होण्यापुरतं मिल्कमेड. आता एक उकळी आणून द्यायचे आणि मग वेलची पावडर घालायचे. मग आपली ही खीर तयार झालेली आहे. इथे वेलची पावडर घालून घ्यायचे. वड आलेली आहे. ही आपली खीर तयार झालेली आहे आता. हे बघा छान असा वरीचा रवा पण छान असा फुलला गेलेला आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, पाववाटी छोटी पाववाटी आहे ती फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, एवढं अद्रक घेतलेलं आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. घावण्याबरोबर चटणी आपल्याला करायची आहे. तर झालेली आहे, कलर एकदम छान आलेला आहे. तर आता आपण यामध्ये आहे ना इथे तेल तापून घेतलेले आहे मी. तर यामध्ये थोडी मोहरी मोहरी लाल मिरच्या, कढीपत्ता आणि हिंग. आता आपण ही फोडणी चटणीला घालून घेऊया. छान अशी फोडणी बसलेली आहे.